फायद्याशिवाय कोणीही करू शकत नाही. म्हणून शास्त्रकारांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. त्यांनी सांगितलं, प्रयोजन उद्देशे मनोपिन प्रवर्तते. काहीतरी उद्देश असल्याशिवाय, काहीतरी फळाची अपेक्षा असल्याशिवाय माणूस त्याच्या मागे जात नाही. लक्षात करा. तुकोबारायला त्या व्यक्तीने प्रश्न विचारला, म्हणजे महाराज आमचा काय फायदा? महाराजांनी सांगितलं त्याचा फायदा सांगतो. तयाच्या चिंतने निरसेल संकट. तुम्ही जर नामस्मरण केलं, सार आणि असार याचा विचार केला, नामस्मरण कंठामध्ये धारण जर केलं तर काय होईल? तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. किती मोठं जरी संकट असलं तर ते नामस्मरणाच्या बळावरती सहज ते दूर होऊ शकतं. ही ताकद नामस्मरणाची आहे. बरं महाराज, याच्यापेक्षा वेगळं काय आहे को? त्या अटीमध्ये एक तुकोबारायाने एक नियम घालून दिला. ते नामस्मरण कसं करायचं? जन्मोनिया कुळी वाचे स्मरे राम धरी हाची नियम अहर्निशी. ते नामस्मरण नियमानं करायचं आहे, नियमानं केलं पाहिजे. नित्य नियमनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. नामस्मरण जर नित्य नियमानं जर केलं तो लक्ष्मीचा वल्लभ असणारा तो भगवान परमात्मा आपल्या जवळ असतो. म्हणून जन्मनिया कुळी वाचे स्मरे राम धरी हाची नियम अहर्निशी. ती नामस्मरण नियमानं करायचं. बरं महाराज, हेही आम्हाला कळलं, पण याच्यात पलीकडचा काय फायदा आहे का हो? महाराजांनी सांगितलं फार मोठा फायदा आहे, छोटा नाही, फार मोठा फायदा आहे. म्हणजे कसा फायदा आहे? तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत भावे गाता गीत विठोबाचे. त्याची एक कुळ नाही, कोटी कुळ त्याचे पवित्र होतात त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण घेतल्याच्या नंतर. पण ते करायचं कसं? ती भावनेनं नामस्मरण केल्याच्या नंतर ते प्राप्त होते. भावे गाता गीत विठोबाचे तयाच्या चिंतने निरसेल संकट, भावे गाता गीत विठोबाचे. सारा सारा विचार करा उठा उठी नामधरा कंठी विठोबाचे. म्हणून भावे गाता गीत विठोबाचे हा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या पुढे मांडला. झाला अभंगाचं चिंतन आपल्या विठ्ठल. हो, हा अभंगाचा भावार्थ असाच असेल असं समजू नका. माझ्या बुद्धीनुसार सद्गुरू मला जशी बुद्धी दिली त्या हिशोबाने मी अभंगाचा भावार्थ तुमच्या पुढे सांगण्याचा प्रयत्न केला. आता ह्या ठळक बातम्या आता संपल्या, आता हे विस्तृत बातम्या पहा. मनुष्य देह मिळण्याकरता स्वर्गातले देव सुद्धा अपेक्षा करतात. म्हणून ते एक प्रमाण आहे तुकोबारायचं.
स्वर्गीचे अमर हेच जाती देवा, स्वर्गीचे अमर हेच जाती देवा.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्मामा. कशा करता? नारायण नामे हो जीवनमुक्त कीर्तन अनंत गाऊ गीती. येता आल्याच्या नंतर करणार काय ते भगवंताचं नामस्मरण करण्याची ती इच्छा व्यक्त करतात. अहो एवढंच नाही, तुकोबारा सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, काय म्हणतात, उपजोनी या पूर्ती येऊ काला खाऊ दही भात. काल्याचा अभंग तुम्हाला माहित आहे. का अपेक्षा करतात बाबा? हा आनंद जे या ठिकाणी आहे तो आनंद वरी नाही. विठ्ठल विठ्ठल. या जागेचं एवढं महत्व आहे. भरतखंड येणार देव प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. हो. अहो तुम्ही आम्ही या ठिकाणी आलो हे भाग्याचं लक्ष नाही. हो. पहा आपण इकडे येऊन जर भजनच करत नाही तर देह मिळून तरी काय उपयोग आहे? हा बरोबर आहे की नाही? आपला देह दिला कशा करता हो? भजना करता दिलेला आहे.
देवी देला देह भजना गोमाता, देवी देला देह भजना गोमाता.
देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बालिकेचा. जी वस्तू ज्या कामाकरता दिली तिचा जर दुरुपयोग झाला, ती वस्तू जर कारणी लागली नाही तर मनुष्य देह वायाला गेला. बघा, एक व्यक्ती पावसाळा चालू होता, पाऊस धोधो पडत होता आणि दुकानामध्ये गेला, एका कपड्याच्या दुकानामध्ये, आणि त्याला एक छत्री विकत घ्यायची होती. त्याने सांगितलं, बाबा म्हणले दुकानदाराला, ही छत्री केवढ्याला आहे? त्याने सांगितलं, हे हर एक क्वालिटीच्या छत्री आहेत या ठिकाणी, तुम्हाला काय रेटची पाहिजे सांगा. ते म्हणले, तुमच्या दुकानात काय रेटची आहे? त्याने सांगितले, दोन हजाराची. म्हणले, दोन हजाराची द्या, काय हरकत नाही, घेतो, पण हिची गॅरंटी? त्याने सांगितले, गॅरंटी काहीच नाही, मोडली तुटली फाटली नीट करून भेटेल जशा तशी, पण याच्या अटी दोन. आता काय, पावसात भिजू द्यायची नाही, उन्हात न्यायची नाही. मग काय देवघरात ठेवायची काय? अहो, हा देह भजना करताच मिळाला, मग भजनच करायला येत नाही तर येत येऊन काय उपयोग आहे? येथे येऊन केले काही, येथे येऊन केले काही, येथे येऊन केले काही, येथे येऊन केले काही. विठ्ठल नाही आठविला, विठ्ठल नाही आठविला. आ, अरे मुडा भाग्यहीना, अरे मुडा भाग्यहीना. येथे येऊन केले काही, विठ्ठल नाही आठविला. अरे मुडा भाग्यहीना. काय म्हटलेलं आहे? मूड म्हटलेलं आहे. हो, अहो संतांनी एवढ्या शिव्या दिल्या महाराज, तरी आपल्याला काही वाटत नाही. वाटते का महाराज? काहीच वाटत नाही हो. आपण एवढ्या लाजा सोडलेल्या आहेत. हा, अहो लोक मारुतीकडे यायला.